नमस्कार, मी Advocate सौ vaishalli atul korate. आज आपल्याला मी सोशल मीडियावरनं फोटोचा गैरवापर झाल्यास कोणती कलमं लागतात, कोणती काळजी घेतली पाहिजे कायदेशीर, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण पूर्ण व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका. आपण आजकाल बघतो सोशल मीडियावर कुठे कार्यक्रमाला गेलो, ट्रिपला गेलो, कुठल्या सहज फिरायला गेलो असं तर आपण फोटो अपलोड करतो आणि सोशल मीडियावर टाकतो. पण त्याचा गैरवापर हा बाकीचे लोक करतात, नको त्या गोष्टींमध्ये ते फोटो लावतात आणि आपली बदनामी त्यामुळे होत असते. म्हणून फोटोचा जर गैरवापर झाला, आपल्या परमिशन न घेता त्यांनी जर आपले फोटो घेतले आणि त्याचा गैरवापर केला तर आपण त्यांच्या विरोधात कोणती कायदेशीर कारवाई करू शकतो याबद्दल मी आपल्याला थोडक्यात कायदेशीर माहिती सांगणार आहे. आपण लक्ष देऊन नीट व्हिडिओ बघा. तर आजकाल व्हॉट्सअप तसेच फेसबुक, इंस्टाग्राम आणि टेलिग्राम यांचा प्रत्येक जण वापर करत असतात. पण जर तुमचा फोटो किंवा व्हिडिओ परवानगीशिवाय वापरला किंवा एडिट करून चुकीच्या पद्धतीने पसरवला किंवा ब्लॅकमेल करून तुमची बदनामी केली, तुम्हाला तसं त्यांनी सांगितलं, छळासाठी वापरला, तर तुम्ही कोणती काय कायदेशीर कारवाई केली पाहिजे, आपण आज हे बघणार आहोत. फोटोचा गैरवापर म्हणजे नक्की काय तर ते बघूयात. कोणते कायदे लागू होतात, कोणती कलमे लागू होतात ते बघूयात आणि प्रत्यक्ष तक्रार आपण कशी करायची आपण ते देखील बघणार आहोत. संपूर्ण माहिती नीट बघा. फोटोचा गैरवापर करणे म्हणजे परवानगीशिवाय फोटो पोस्ट करणे. तुमचे तुम्हाला फोटो एडिट करून तुमचे अश्लील आक्षेपार्ह बनवणे, खोटं अकाउंट तयार करून फोटो वापरणे, फोटो वापरून ब्लॅकमेल करणे, तसंच बदनामी करणे हे सर्व गंभीर गुन्हे आहेत. फक्त चूक नाही, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट दोन हजार सेक्शन सहासष्ट ई प्रमाणे एखादे फोटो किंवा व्हिडिओ परवानगीशिवाय वापरला तर शिक्षा ही तीन वर्षापर्यंत किंवा तुरुंगवास होत असतो किंवा दोन्ही गोष्टी होत असतात आणि दोन लाख रुपये दंड देखील होत असतो किंवा दोन्ही शिक्षा होत असतात. तसंच कलम सदुसष्टनुसार अश्लील फोटो किंवा व्हिडिओ पोस्ट केला तर शिक्षा ही तीन वर्षापर्यंत होत असते आणि पाच लाख रुपये दंड होत असतो. आणि दुसऱ्यांदा पुन्हा तेच केलं तर पाच वर्षापर्यंत शिक्षा होते आणि दहा लाख रुपये हा दंड होत असतो, अशी शिक्षाही होत असते. कलम सदुसष्ट ए नुसार लैंगिक किंवा स्वरूपाचा फोटो व्हिडिओ प्रसारित केला तर पाच ते सात वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो, त्याची शिक्षा होऊ शकते आणि मोठा दंड देखील हा होऊ शकतो. कलम पस्तीस सॉरी तीनशे चोपन्न सीनुसार महिलांचे फोटो म्हणजे लेडीजचे फोटो आणि व्हिडिओ चुपचाप वापरणे म्हणजे न त्यांना न सांगता त्यांचे फोटो व्हिडिओ ते घेणे यावर एक ते तीन वर्षाचा तुरुंगवास हा होत असतो. कलम चारशे नव्याण्णव आणि पाचशे बदनामी यासाठी हे कलम आहेत. फोटो वापरून बदनामी केली तर दोन वर्षापर्यंतची शिक्षाही होत असते. I P C कलम पाचशे तीन किंवा पाचशे सहा नुसार धमकी व ब्लॅकमेल केले तर तुमचे फोटो व्हायरल करण्याची किंवा धमकी दिली तर तो देखील गुन्हा हा होऊ शकतो. त्याची पुन्हा गुन्हा म्हणून हा दाखल आपण करू शकतो. I P C कलम पाचशे नऊ महिलांचा सन्मान दुखावण्यासाठी हा कलम आहे. फोटोद्वारे अपमान करणे तीन वर्षापर्यंत त्यासाठी शिक्षाही होत असते. महिला व मुलांसाठी विशेष कायदे आहेत. मुलांचा फोटो व्हिडिओ वापरला तर कठोर शिक्षा होते. जामीन मिळणे देखील तुम्हाला कठीण असते. म्हणून आपण तक्रार कुठे कशी करायची ते बघूयात. सर्वप्रथम तुम्ही पुरावे जतन करा, म्हणजे नीट जपून ठेवा ते. तुमचा स्क्रीनशॉट असेल तो व्यवस्थित ठेवा. यू आर एल नंबर असेल, यू आर एल कोड असेल तो ठेवा. तुमचं चॅट असेल किंवा पोस्ट केलेली असेल ते देखील नीट ठेवा. सायबर क्राईम कंप्लेंट करा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट देखील करू शकता. ती कशी करायची तर cyber crime dot government in या वेबसाईटवर तुम्ही कंप्लेंट करू शकता. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही एफ आय आर दाखल करू शकता, म्हणजे एफ आय आर त्यांच्या विरोधात तुम्ही करू शकता. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रिपोर्ट तुम्ही करू शकता. फोटो काढून टाकण्याची मागणी देखील तुम्ही करू शकता. पोलीस एफ आय आर ना नाकारत असतील किंवा ते घेत नसतील तर काय नाकारू शकत नाही, ते तसं म्हणू शकत नाही, कारण त्यांना ती घ्यावीच लागेल. लक्षात ठेवा, सोशल मीडियावर दुसऱ्यांचा फोटो वापरणं, गैरवापर करणे हा गंभीर गुन्हा आहे. म्हणून एफ आय आर किंवा तक्रार नक्की करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतो ते देखील मला नीट सांगा. ही ऑनलाईन फोटो जर वापरला तर आपण काय करावं याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आणखी कायदेशीर वकिलांचा सल्ला नक्की घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.